नमस्कार, वैष्णव वास्तू ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. सूर्याचे मकर राशीत संक्रमण होते तो दिवस म्हणजे मकर संक्रांती. चौदा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी रात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी रवी मकर राशीत प्रवेश करत आहे. दिनांक पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांत आहे. संक्रांतीचा पर्वकाळ हा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी. चौदा तारखेला भोगी असून या दिवशी धनुर्मास समाप्ती आहे. या दिवशी मुगाच्या डाळीची खिचडी, भोगीची मिश्र भाजी व तीळ लावून बाजरीची भाकरी आणि लोणी असा नैवेद्य देवास दाखवावा. संक्रांतीच्या दिवशी सहा प्रकारे तिळाचा उपयोग करावा असा शास्त्रार्थ आहे. या दिवशी अंगास तिलचूर्ण लावावे, तिल मिश्रित उदकाने स्नान करावे, तिल होम करावा, तिल तर्पण करावे, तिल भक्षण करावे आणि तिल दान करावे. अशा सहा प्रकारे तिळाचा उपयोग या दिवशी करावा. यावर्षी येणारी संक्रांत ही विष्टीकरणावर आहे. तिचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. येणारी संक्रांत ही वयाने वृद्ध असून बसलेली आहे. काळे वस्त्र परिधान केलेले आहे. कपाळी हळदीचा टिळा लावलेला आहे. हातात भाला घेतलेला आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती असून भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वार नाव घोरा तर नक्षत्र नाव महोदरी असे आहे. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. थोडक्यात संक्रांती फळ असे आहे की पाऊस मध्यम स्वरूपाचा पडेल, दुर्वा दुर्मिळ होतील, सवंगाई होईल, पर्वतावर राहणाऱ्या लोकांना पीडा होईल, प्रसूत झालेल्या स्त्रियांना पीडा होईल, सर्वत्र सुबत्ता होईल, धनधान्य विपुल प्रमाणात होईल. काळ्या रंगाचे कापड बाजारात फार येणार नाही व ते विकणाऱ्यास पीडा होईल. हळद कमी पिकेल. हळदीचा व्यापार करणाऱ्यांना त्रास होईल. देवी उपासकांना फार सुख मिळेल. तांदूळ, मुगाची डाळ महाग होतील. वैदिक लोक तसेच वृद्ध लोकांना त्रास जाणवेल. सोने महाग होईल. संक्रांतीच्या दिवशी शंकरास गाईच्या तुपाचा अभिषेक केल्यास विशेष फलदायी ठरते.
त्याचप्रमाणे काशाच्या भांड्यात तीळ व तूप घेऊन त्यावर सोन्याची सूर्यप्रतिमा ठेवून तिची शास्त्रशुद्ध पूजा करून संक्रांती पुण्यकाळात सत्पात्री व्यक्तीस दक्षिणेसह दान केल्यास इष्टकामना सिद्धी होते. मकर संक्रांती पर्व काळात दानास विशेष महत्त्व आहे. या काळात स्त्रियांनी नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र इत्यादी यथाशक्ती दान करावेत. या पर्व काळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, विवाह इत्यादी शुभ कामे वर्ज्य करावीत. ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. आता जन्म नक्षत्रानुसार संक्रांती फळ काय आहे ते पाहूयात. धनिष्ठा, शततारका, पूर्व भाद्रपदा या नक्षत्राच्या व्यक्तींना प्रवास घडेल. उत्तर भाद्रपदा, रेवती, अश्विनी आणि भरणी या नक्षत्राच्या व्यक्तींना सुख लाभेल. मृग, आर्द्रा, पुनर्वसू या नक्षत्राच्या व्यक्तींना शरीर पीडा होईल. पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी आणि हस्त या नक्षत्राच्या व्यक्तींना वस्त्रलाभ होईल. चित्रा, स्वाती, विशाखा या नक्षत्राच्या व्यक्तींचा द्रव्यनाश होईल. अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा आणि श्रवण या नक्षत्राच्या व्यक्तींना धनप्राप्ती होईल. अशा प्रकारे काही नक्षत्राच्या व्यक्तींना शुभ फळ तर काही नक्षत्राच्या व्यक्तींना अशुभ फळ आलेले आहे. दरवर्षी मकर संक्रांती संदर्भात ही संक्रांत अशुभ आहे वगैरे अफवा पसरवल्या जातात, परंतु अशा प्रकारच्या गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार नसल्याने त्यावर विश्वास ठेवू नये. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.